डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, लाल कांदा सध्या मार्केटमध्ये हळूहळू वाढताना पाहायला मिळतोय. जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा मार्केटमध्ये कसा येतोय बघू शकता. करे आलेले कांदे आहेत आणि खराब झालेला आहे. याला दहा ते अकरा महिने झालेले आहे, साठवून ठेवलेले आहेत. त्यामुळे चाळीतला कांदा सध्या खूपच खराब झालेला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी तर जुन्या कांद्याला करे आलेले पाहायला मिळत आहेत. बघू शकता चाळीतल्या कांद्याची काय अवस्था आहे. बघा, करे आलेत का नाही? करे आलेले आहेत, उगवत आहेत, कारण चाळीमध्ये दहा ते अकरा महिने होऊन गेले आहे, साठवून ठेवले आहे. प्रतीक जगताप, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. आणि आज लाल नवीन कांद्याची परिस्थिती पाहिली तर थोडी जास्त पाहायला मिळते, कारण डिसेंबर महिना उजाडलेला आहे आणि लाल कांदासुद्धा आवक ही वाढायला हवी आहे, पण कुठल्याही प्रकारे आवक जास्त प्रमाणात दिसत नाही आहे. आज लाल कांद्याची आवक असू शकते वीस ते बावीस गाडी आवक ही असू शकते नवीन लाल का कांद्याची. आणि जुन्या कांद्याची आवक जर पाहिली तर एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस असू शकते, कारण एकशे पंचावन्न असू शकते बरं का, सॉरी एकशे पंचावन्न गाडी चाळीतल्या कांद्याची आवक असू शकते. आणि नवीन लाल कांद्याची वीस गाडी आवक असू शकते. बाकीचा पांढरा कांदा, गरवा कांदा हा असू शकतो. मित्रांनो, बघू शकता चाळीतला कांदा आज परिस्थिती काय दिसते, कारण नऊ दहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला आहे, त्यामुळे सध्या कांदा हा खराब झालेला पाहायला मिळतोय. मोहम्मद गाव निलाव दाखवतो. ओके, प्रतीक जगताप बघूयात. मुश्री दत्ता गुड मॉर्निंग तुम्हाला पण. Sagar Mansode good good morning. Ganesh Ramram तुम्हाला पण. प्रतीक जगताप गाव जोके दाखव दाखवूयात आपण गावचा पण. ओके, नमस्कार. मालदेवकर खरात, ओके मालदेव खरात. आवक आज एकशे सत्तर गाडी आवक आहे. आवक ही जास्त प्रमाणात नाही, आवक ही कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि चाळीतला कांदा सध्या मार्केटमध्ये जास्त दिसतोय आणि लाल नवीन कांदा खूपच कमी दिसतोय. वीस गाडी आवक असू शकते लाल नवीन कांद्याची. मित्रांनो, काल हायेस्ट मार्केट आपण बघितलंच आहे, आज सुद्धा बघूयात आज हायेस्ट मार्केट काय जातं आहे. थोडे थोडे लहान वक्कलचे लाल नवीन कांद्याचे दिसत आहेत. ओके, बघूयात आपण नवीन लाल कांदाच बघूयात. जुना कांदाही बघायचा आहे. सतीश शेंडगे नमस्कार तुम्हाला पण. दहा वाजत आले आहेत, बघूयात, जाऊयात पुढे आणि जाणून घेऊयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सध्या व्यापारी सुद्धा दिसत आहेत, पण लाल नवीन कांदा हा जास्त क्वालिटीचा चांगला मोठा कांदा सध्या मार्केटमध्ये दिसत नाही. संतोष माने नवीनच पाहायचा आपल्याला सुरुवातीला, त्यानंतर जुन्याकडे जाऊयात किंवा जो दिसेल सुरुवातीला त्याचा आपण नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूयात.
ओके आर के, बघूयात नवीन कांदाच बघूयात. सोयब शेख नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत नवीन कांद्याला मार्केट वाढण्याची शक्यता थोडी कमीच पाहायला मिळते आहे. चला, लिलावाला सुरुवात झाली आहे, जाऊयात पुढे. नवीन कांद्याचे आहेत एक दोन वक्कल इथं, बघूयात आपण इथे. जुना सुद्धा बघूयात, कारण जुना कांदा सुद्धा चाळीतले कांदा साठवून ठेवले शेतकरी भरपूर आहेत, त्यासाठी आपल्याला जुना कांदा सुद्धा बघाय बघायचा आहे. बंडू, आणखीन तर शंभर एम एमचा कांदा हा आलेला नाही, कारण आत्ता येतोय तो फक्त चाळीस पंचेचाळीस एम एम पेक्षा मोठा लाल नवीन कांदा हा येत नाहीये, कारण त्याची उगवण काय फुगवण क्षमता झाली नाही, कारण दोन महिने सतत पाऊस सुरू होता आणि कांद्याची लागवड ही जुलैच्या एंडपासून सप्टेंबर महिन्यापर्यंत लागवड जे झालेली आहे त्या कांद्याची आणखीन फुगवण क्षमता ही झालेली नाही. ओके रघुनाथ, बघूयात आपण नवीन लाल कांदाच. लाल नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे इकडे, पण आज शेलारच्या बाहेर पडलेला आहे. अमोल एकशे सत्तर गाडी आवक आहे. बंडू ओके, धन्यवाद. पाचशे रुपये लहान चिंगळी कांदा चालू आहे. बघूयात इथं आहेत दोन तीन वकल गोलटा गोलटी दिसते, बघूयात. पावणे सहाशे रुपये चालू आहे. लहान चिंगळी कांदा सहाशे रुपयाने गेलेला आहे. बघू शकता लहान चिंगळी कांदा आहे. बघूयात, हे पण चिंगळी कांदाच आहे. मित्रांनो, सर्वांनी लाईक करून घ्या, माहिती आवडत असेल तर लाईक करत चला आणि दररोज बाजारभावाची परिस्थिती पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. प्रत्येक जाऊयात आपण गाव ज्यांच्याकडे सुद्धा तीनशे रुपये लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. बघूयात, साईज चांगली दिसते इकडे जरा.
सौ चार सौ सव्वा चार साढ़े चार साढ़े चार साढ़े चार साढ़े चार साढ़े चार पौने पाँच यानी क्या पौने पाँच सौ रुपये
धन्यवाद, लाईक केलात. पावणे पाचशे रुपये चालू आहे.
पौने पाँच सौ रुपये पाँच सौ रुपये यानी क्या पाँच सौ रुपये पाँच सौ रुपये पाँच सौ रुपये
पाचशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात, ही गोलटी आहे.
बोलो क्या बोले?
पाँच सौ रुपये, साढ़े पाँच सौ रुपये, सात सौ रुपये, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, पौने नौ, नौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार, एक हजार रुपये एक को बार, दो बार, पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस रुपये एक को बार, दो बार, एक हजार पच्चीस रुपये के अंदर, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस रुपये।
संतोष माने सत्तर ऐंशी एम एमचा कांदा येत नाही, अकराशे रुपयाने गोल्टी गेला आहे.
हाँ बोले ग्यारह ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, चौदह, यानी कि चौदह सौ रुपये एक को बार, दो बार, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पूरे पंद्रह, यानी कि पंद्रह सौ रुपये एक को बार, दो बार, यानी कि पंद्रह सौ रुपये, यानी कि पंद्रह क्वालिटी पंद्रह सौ रुपये।
नवीन कांदाच आहे, पंधराशे रुपये चालू आहे.
क्या उमर शेठ,
अ, कांदा येलोरच आहे, पण साईज कमी आहे, जास्त मोठा नाही.
पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस, पचास, पंचहत्तर, सोलह सौ रुपये, यानी कि सोलह सौ रुपये एक को बार, दो बार, क्वालिटी मालता सेठ,
प्रतीक जगताप, दोन मिनिटात आपण गाव यांच्याकडे जाऊयात. भरपूर कमेंट आहेत तुमच्या.
लो सोलह सौ रुपये, यानी कि सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये,
सोळाशे रुपये
यानी कि सोलह सौ रुपये एक को बार, दो बार,
चालू आहे. राजेंद्र पवार नमस्कार. मित्रांनो पन्नास लाईक पूर्ण करत चला.
सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये,
सोळाशे रुपये गेला आहे. साईज एवढी जास्त मोठी नाही आणि बघू शकता कांदा कसा आहे.
सव्वा तीन सौ, साढ़े तीन सौ, पौने चार सौ, गरवा गरवा. यानी कि चार सौ रुपये
साईज असू शकते याची
क्या लिखो ना, क्या ले
पस्तीस चाळीस एम एमचा कांदा आहे, जास्त मोठा नाही.
यानी कि चार सौ रुपये एक दो बार,
जाधव साहेब, आवक आज एकशे सत्तर गाडी आवक आहे, त्यामध्ये वीस पेक्षा आतच गाडी लाल नवीन कांद्याची आहे.
पौने पाँच सौ, सवा पाँच सौ,
चाळीतला कांदा जास्त आहे.
नौ सौ रुपये एक को बार, दो बार, यानी कि नौ सौ पत्थर के सनम,
नऊशे रुपये गरवा कांदा आहे,
नौ सौ दस
गोल्टी साईज कांदा आहे.
दस रुपये, बीस, दस रुपये, बीस रुपये,
आपल्याला नवीन कांद्याचा बघायचा आहे, गरवा कांदा इथं चालू आहे.
एक हजार रुपये,
ओके, एक हजार रुपयाने गरवा कांद्याची गोल्टी जी आहे ते गेलेले आहे. बघू शकता गोल्टी साईज, याची साईज आहे पंधरा ते वीस एम एम साईज आहे.
बारह, पौने तेरह,
बघत गरवा आहे, थोडी साईज
चौदह सौ रुपये एक को बार, चौदह सौ रुपये,
मोठी दिसते. मोठी म्हणलं तर पंचवीस ते तीस एम एमच्या पेक्षा जास्त मोठा नाही.
चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये,
चौदाशे रुपये,
चौदह सौ पच्चीस रुपये।
चौदाशे पंचवीस रुपयाने गेलेला आहे. जाऊयात आपण आणखीन नवीन लाल कांद्याकडे.
गौज यांचा बघूयात. गौज यांचा चालू झालेला आहे तिकडं, जाऊयात गौज यांच्याकडे. एक दोन लॉट बघूयात नवीन कांद्याचा. नमस्कार. नवीन लाल कांदाच आहे, बघूयात. साईज मोठी दिसते आणि कांदा येलोरचा दिसतोय. अशोक मुळे रामराम तुम्हाला पण. नवीन दाखवतोय आपण सचिन आंधळे. अजय ढवळे नमस्कार. सोळाशे रुपये गेलेला आहे. ओके, बघूयात हे आपण, साईज मोठी दिसते, काय रेट जातो. जुन्याकडे जाऊयात आपण दोन मिनिटं. अठराशे रुपये गेलेला आहे. साईज थोडी मोठी आहे. दोनशे रुपये चंगळी कांदा हा चालू आहे. ओके, जाऊयात आपण पुढे आणखीन गवज यांच्याकडे बघूयात दोन मिनिटं आणि त्यानंतर
तेराशे बाराशे गेले इकडे इकडे.
दुसरीकडे जाऊया. असं का? दाखव दाखव परत बघूयात. गौज यांच्याकडे जाऊयात, काय रेट चालू बघूयात.
हा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दो हजार दो हजार कोणी शेतकरी
दोन हजार रुपये चालू आहे.
दो हजार दो हजार मला ठीक आहे दो हजार
हा चाळीतला आहे.
दो हजार दो हजार
लाईव्ह सोडलं का?
दो हजार कोणी शेतकरी
जुन्या कांद्याकडे आत्ता आपण आलो आहोत, त्यामुळे आणखीन रेंज समजली नाही, तरी बघूयात आपण लगेचच.
हे कुठं आहे रे?
आणि त्यानंतर जुन्या कांद्याकडे आणखीन जाऊयात.
नाही ना. हा,
पलीकडे
पलीकडे कुठं?
दोन हजार रुपये चालू आहे. अ, संतोष शिंदे नमस्कार, अहिल्यानगर येथून पाहताय. ओके, धन्यवाद, खूप लांबून पाहताय. अ, बंडू अठराशे रुपये गेला कांदा अ, असू शकतो पंचेचाळीस पन्नास एम एमचा, त्याच्यापेक्षा जास्त नाही, पण पंचेचाळीस एम एमचा आहे. ओके, अ, पुण्यातून पाहताय संदीप, धन्यवाद. सुपर जुना अ, दोन हजार रुपये आतापर्यंत गेला आहे. याचे साईज मोठे आहे आणि कलर गुलाबी आहे. दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूयात आणखीन इथं मोठे कांदे आहेत. ओके, प्रतीक जगताप धन्यवाद, येऊ शकता. अ, चाळीतला कांदा आहे, चोवीस रुपये चालू आहे.
चौबीस, ये सात, ये सात,
पंचेचाळीस एम एम जुना बघूयात आणखीन आहे. इथं मोठ्या साईजचं सध्या पंचावन्न साठ एम एमच्या सध्या लिलाव चालू आहे.
चौबीस, चौबीस.
वाल्मिकसाठी ओके, विजापूर इथून अ, संभाजीनगर.
आता सुरू झालंय,
ओके, तुम्ही खूप लांब पाहताय. सव्वा चोवीस रुपये चालू आहे, दोन हजार चारशे पंचवीस रुपये. कांद्याची क्वालिटी कशी आहे बघू शकता.
वो साइज है ना, सवा चौबीस.
कलर गुलाबी आहे.
वो साइज है तो हाँ, पच्चीस सौ.
मोहम्मद गौज यांच्याकडे आहे का? ओके, पंचवीस रुपयेवरती गेला आहे, दोन हजार पाचशे रुपये.
पच्चीस सौ.
कलर गुलाबी आहे आणि मोठा साईज कांदा आहे.
पच्चीस सौ लिखो भाई.
ओके, पंचवीस रुपयाने गेलेला आहे. एक दोन लॉट आणखीन बघूयात आपण. ओके, लाल लवटे, लाला लवटे नातेपुते इथून पाहताय, धन्यवाद. अ, हा आहे चाळीस पंचेचाळीस एम पेक्षा थोडी साईज चांगली दिसते. अकराशे रुपये चालू आहे.
ग्यारह, तीन बार, पाँच, छः, साढ़े छः, साढ़े छः, तीन बार, आठ, सात, साढ़े सात, पाँच, ये पाँच, पाँच, सवा पाँच.
अ, सव्वा पाच रुपये लहान चिंगडी कांदा हा गेलेला आहे. आपण अ, जाऊयात नवीन लाल कांद्याकडे आणखीन. चोवीस रुपये चालू आहे.
ओके, तुमचा कांदा आहे म्हणता का इथं? ओके, प्रतीक जगताप. नितीन पटणे, अजून पंधरा दिवस बाजारभाव वाढेल का नाही? वाढायला पाहिजे वाल्मिक साठे. ओके, वाल्मिक साठे आपण लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. सत्तावीस रुपयाने गेला आहे कांदा. गुलाबी कलरचा आहे आणि त्याची साईज आहे साठ पासष्ट एम एम साईज आहे. बघू शकता, झूम करून दाखवतो कांदा, बघू शकता. ओके, सोळाशे रुपये गोल्टी कांदा साईज चालू आहे. दोन हजार रुपयाने गेलेले आहे. दोन हजार पोचले आहे बरं का, आणखी वाढू शकतो का बघूयात. जो सत्तावीसशेने जो कांदा गेला त्यामधला दोन नंबरचा कांदा आहे, गोल्टा म्हटलं तरी चालेल. दोन हजार रुपयाने गेलेला आहे. ऐंशी एम एम आहे का? ओके, हा कांदा मोठा असून उपयोग नाही, त्याला जर कलर जर चांगला असेल, क्वालिटी असेल तर हायेस्ट मार्केट किंवा जास्तीत जास्त मार्केट मिळू शकते. ओके, बघूयात आणखीन एक दोन लॉट. लाला बरोबर आहे, पण तुमच्या कांद्याची क्वालिटीवर अवलंबून आहे, कांदा कसा आहे काय आहे त्याच्यावर अवलंबून आहे. ओके, जाऊयात आपण लाल नवीन कांद्याकडे आणखीन, कारण खूप वेळ झाला आपण जुन्या कांद्याकडे आलेलो आहोत. बघूयात आणखीन लाल नवीन कांदा. हो, काय गेलं ते? होय, ते काय गेलं? हो, रविवार फक्त सुट्टी असते, दररोज असतात. महेश पाटील, आवक आहे एकशे सत्तर गाडी.
ग्यारह सौ रुपये,
कौन सा चैनल चला रही तुम?
काय?
कौन सा चैनल है?
Solapur kanda market.
ग्यारह सौ पचास पचहत्तर बारह सौ
बाराशे रुपये गरवा कांदा गेला आहे. बघूयात पुढे आहे नवीन लाल कांदा, काय रेट जातो?
एक हजार
एक हजार पंचवीस रुपये गेलेला आहे.
दो सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, पाँच सौ रुपये, चल गया पाँच सौ, पाँच सौ, पाँच सौ बोले.
खबरें
सव्वा पाच, साडेपाच, पौने छः, पूरे छः, सव्वा छः, साढ़े छः, पौने सात, पौने सात, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, पौने आठ, आठ सौ दो, सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, सव्वा चार, साढ़े चार, पाँच सौ, पाँच सौ, दस.
ओके मित्रांनो, हे जे कांद्या लिलाव चालू होता, एकदम लहान साईजच्या कांद्या सध्या लिलाव चालू आहे. पंधरा दिवसात वाढतील का? अनिकेत शिंदे. आवक नाही, आता मागणीवर अवलंबून आहे. नाशिक यासारख्या ठिकाणी तीन हजार चार हजार पर्यंत मार्केट आहे नवीन लाल कांद्याला, पण बाकीच्या ठिकाणी मात्र वाढले नाही, कारण कांदा साईज किंवा मोठा कांदा हा सध्या मार्केटमध्ये जास्त प्रमाणात दिसत नाही. बघूयात आणखीन एक दोन नितीन पटणे आहेत आहेत तेव्हा तर आपण आपली आवड निर्माण झाली तेव्हापासून आपण दाखवत असतो कांदा भाव. तीन हजार रुपयाने साईजला कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा गुलाबी कलर आहे आणि मोकल साईज कांदा आहे, एवढं जास्त मोठाही नाही. तीन हजार रुपयाने गेलेला आहे कांदा, बघू शकता.
तीन हजार रुपये गेला कांदा, तीन हजार रुपये गावरान सौदा.
बघू शकता कांदा कसा आहे, तीन हजार रुपये गेला आहे. सध्या गोल्टीचा निलाव चालू आहे साडे एकोणीसशे रुपये, त्याच कांद्यात चालू आहे निलाव. गोल्टी साईज कांदा आहे बघू शकता आणि दोन हजार रुपये चालू आहे, दोन हजार रुपये गेला आहे. बघूयात हा पण मोठा कांदा आहे, काय रेट जातो. नितीन पटणे जुना कांदा आहे, तीन हजार रुपयाने गेलेला, अठ्ठावीस रुपयावरती गेलेला आहे. संतोष शिंदे कुणाकडे पाठवायचे पाठवू शकता, तुमची जिथे ओळख आहे तिथे पाठवू शकता. रोख पेमेंट कमी असेल तर मिळू शकते. साडे अठ्ठावीसशे रुपये चालू आहे. गणेश गळमे आज आवक आहे एकशे सत्तर गाडी, साडे अठ्ठावीसशे रुपये चालू आहे. कांदा बघू शकता. नितीन पटणे ओके.
मित्रांनो, कांदा साईज आहे याची पंच्याहत्तर ते ऐंशी एम एमचा कांदा आहे. साडे अठ्ठावीसशे रुपये गेला आहे. कलर आहे गुलाबी, पण त्यामध्ये मिक्स कांदे हे पंचावन्न साठ एम एमचे पडलेले आहेत, बघू शकता. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे शंभर रुपयांचा कमी गेला, कारण मध्ये लहान कांदे हे पडल्यामुळे. उन्हाळी कांदा आहे, लोखंडे गोविंद उन्हाळी कांदा आहे आणि साईज मोठी आहे आणि कलर सुद्धा गुलाबी कलर आहे, त्यामुळे याला साडे अठ्ठावीसशे रुपये एवढा भाव गेलेला आहे. ओके, जाऊयात आपण पुढे. लाल नवीन कांदा आणखीन कुठे भेटतो का त्याचा सुद्धा आपण लिलाव आणखीन पाहण्याचा प्रयत्न करूयात. मुसळे आता आज मोठ्या साईजचे कांद्याचे लिलाव आपल्याला दाखवायला पाहायला मिळालेच नाही. जे दाखवले ते लहान साईजचेच कांद्याचा लिलाव होता. जास्त मोठे किंवा क्वालिटी कांद्याचा लिलाव आपल्याला दाखवायला पाहायला किंवा मिळाला नाही, कारण सध्या जो मार्केटमध्ये कांदा येतोय तो खूपच लहान पाहायला मिळतोय. इथं सुद्धा बघू शकता लहान लालच कांदा दिसतोय. त्यामुळे कालच्या तुलनेमध्ये किंवा आणखीन बघूयात आपण दोन तीन ठिकाणी लाल नवीन कांद्याचा आणि नक्की आपल्यापर्यंत आणखी पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात की वाढ आहे का घसरण आहे. ओके मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा आणखीन आपण नक्की एक व्हिडिओ अपलोड करूयात. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि उद्या आणखीन आपण लाईव्ह नक्की पाहण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.